राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक 20 घडामोडी. पहिलीच मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये, त्यासोबतच अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर आहे ते देखील आपण समोर बघणार आहोत. तर निवडणूक झाली, आचारसंहिता संपली, आता पीक विमा अग्रिम कधी मिळेल, शेतकऱ्यांना प्रतीक्षा. जिल्ह्यातील 9 लाखांवर शेतकरी अग्रिमसाठी आहेत पात्र. 17 लाख शेतकऱ्यांनी भरला होता पीक विमा. त्यामध्ये खरीप 2024मध्ये 17,14,000 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. त्यात अतिवृष्टी, सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील 9,81,000 शेतकरी अग्रिमसाठी पात्र आहे. यामध्ये आपत्ती व्यवस्थापन प्रकरणामध्ये 6,78,000 तर वैयक्तिक प्रकरणामध्ये 3 लाख शेतकरी आहे. या शेतकऱ्यांनी अग्रिम मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये यंदा खरीप हंगामामध्ये 7,85,786 हेक्टरवर पेरणी झाली. त्यामध्ये आता 19,100 हेक्टरवर शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही आहे. पंचनामे झाले, अवकाळीची भरपाई कधी होणार? तासगाव तालुक्यात 11,000 शेतकरी बाधित, 6.77 कोटी नुकसानीचे पंचनामे पूर्ण. सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यात अवकाळीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचे प्रशासनाकडून पंचनामे करण्यात आले. अहवाल शासनाकडे सादर करण्यात आला. मात्र विधानसभा निवडणुकीमुळे भरपाईसुद्धा रखडली आहे. तालुक्यातील तब्बल 11,027 शेतकऱ्यांचे 4,810 हेक्टरचे नुकसान झाले आहे. शासन निकषानुसार 6,77,91,742 रुपये नुकसान भरपाईची रक्कम हे प्रलंबित आहे. ही रक्कम शासनाकडून लवकर मिळत राहावी अशी संबंधित शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. डाळिंबाचे दर निम्म्यावर, उत्पादक शेतकऱ्यांना फटका. आवक वाढल्याने दरात मोठी घसरण, प्रति किलो 50 ते 60 रुपये इतका दर. तुमच्या नावावर जमीन असेल तर तुम्हाला मिळणार फार्मर ID. सर्व शेतकऱ्यांना युनिक ID मिळणार, महसूल विभागाकडे जबाबदारी. पूर्ण तालुक्यात 3000 हेक्टर क्षेत्रात हरभरा पेरला तरच मिळेल विमा भरपाई. तळोदा तालुक्यात क्षेत्र कमी असल्याने शेतकरी संकटात. जिल्ह्यात 275 कोटींची विकासकामे मार्गी लावण्याचे यंत्रणांपुढे आव्हान. जिल्ह्यात वार्षिक योजना केवळ 24.54 कोटींचा खर्च. रब्बी हंगामातील पीक कर्ज वाटप संथ गतीने, शेतकरी हैराण. बँकांनी विशेष मोहीम राबवून राबवण्याच्या सूचना. 42.65 कोटी रुपयांचे कर्ज वाटप. ढगाळ वातावरणामुळे तूर, हरभरा पीक धोक्यात. साखरखेर्डा परिसरात थंडी गायब, अळ्यांचा प्रादुर्भाव वाढणार.
1,500 की 2100, लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा. मुख्यमंत्री ladki bahin yojana वाढीव अनुदानाविषयी महिलांमध्ये संभ्रम. 4906 शेतकऱ्यांनी पैसे भरले. 3411 सौर कृषीपंप रखडले. मागेल त्याला सौर कृषीपंप योजना. सिंचन प्रभावित शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर.